भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित भंडाराचे सहकार पॅनल महायुतीचे नवनिर्वाचित संचालकांची दिनांक 31 जुलै रोजी कोर्टाच्या आदेशानुसार झालेल्या उर्वरित सहा सदस्यांची मतमोजणी करण्यात आली. यामध्ये उर्वरित सहाही उमेदवार सहकार पॅनल महायुतीचे निवडून आले. त्याच अनुषंगाने 31 जुलै रोजी दुपारी 3 वाजता दरम्यान भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित भंडाराचे महायुतीच्या नवनिर्वाचित संचालकांची विजयी रॅली पोलीस बहुउद्देशीय सभागृह भंडारा येथून भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकपर्यंत काढण्यात आली. तेथे सर्व महायुतीचे विजयी उमेदवारांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर भंडारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जनसंपर्क कार्यालय भंडारा येथे नवनिर्वाचित संचालक सुनील फुंडे, नाना पंचबुद्धे, योगेश हेडाऊ, प्रशांत पवार, तीरा तुमसरे, डॉक्टर श्रीकांत वैरागडे, चेतक डोंगरे, धर्मेंद्र बोरकर यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे स्वागत करण्यात आले आणि पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा देण्यात आल्या. त्यानंतर गोंदिया जिल्हा बँकेचे नवनिर्वाचित अध्यक्ष राजेंद्र जैन यांचे भंडारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे स्वागत करण्यात आले. यावेळी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते खासदार प्रफुल्ल पटेल, आमदार परिणय फुके, आमदार नरेंद्र भोंडेकर, आमदार राजू कारेमोरे यांच्या मार्गदर्शनामुळे भंडारा जिल्हा मध्यवर्ती बँक आणि दुग्ध उत्पादक संघ या निवडणुकीत महायुतीला यश मिळाले, असे मार्गदर्शन करताना जैन यांनी सांगितले. तसेच महायुतीच्या तीनही पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचेसुद्धा निवडणुकीमध्ये सहकार्य केल्याबद्दल त्यांचेसुद्धा आभार मानण्यात आले. तसेच भंडारा जिल्हा दुग्ध उत्पादक संघाचे महायुतीचे नवनिर्वाचित अध्यक्ष विलास काटेखाये यांचेही भंडारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे स्वागत करण्यात आले.